नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन अंकीपर्यंतच्या संख्या अक्षरात लिहिणे गणितामधील हा घटक आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडून घेणार आहोत. बऱ्याच वेळा मुलांना तीन अंकीपर्यंतच्या संख्या लिहिताना गोंधळ उडतो त्यांचा. मग अगदी सोपी पद्धत सांगणार आहे मी आजच्या व्हिडिओमध्ये. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संख्येचं वाचन आपण कुठून करतो तर डावीकडून करतो, बरोबर आहे. हे एकक आहे, दशक आहे आणि हे शतक आहे. म्हणजे संख्येचं वाचन आपण कुठून करतो, लिहिताना आपण इकडून लिहितो. बघा, एकक, दशक, शतक, पण संख्या वाचताना बस आपण इकडून डावीकडून वाचतो. मग आपल्याला माहिती आहे आपल्या हाताची जी डावी बाजू आहे ती या पुस्तकाची सुद्धा डावी बाजू आहे आणि आपल्या हाताची जी उजवी बाजू आहे ती या पुस्तकाची उजवी बाजू आहे. बघा, आता इथे 803 हा अंक आहे. मग हा वाचताना आपण 308 असं वाचतो का? नाही, मग ही चुकीची पद्धत आहे. मग आपण डावीकडून वाचतो, म्हणजे इकडून आपण इकडे वाचतो. मग हे माहीत असणं गरजेचं आहे. मग त्यासाठी आपल्याला ह्या घरानुसार म्हणजे आपल्याला रखाने आखून घेणं गरजेचं आहे. सुरुवातीला फक्त आखायचं आहे, मग नंतर आपल्याला आपोआप येणारच आहे. बघा, आता 803 ही संख्या आहे. आता इथे बघा, हे 3 आहेत ते काय आहेत, एकक आहेत. 0 आहे ते काय आहे, दशक आहे आणि 8 आहे ते शतक आहे. बघा, एकक आपण संख्यांची जी घरं आखतो ते आपण कुठून लिहितो, इकडून डावीकडे जातो. मग हे एककाचं घर, हे दशकाचं घर आणि हे शतकाचं घर. आपल्याला माहिती आहे इकडून डावीकडे जाताना संख्या 10 पटीने वाढतात. मग बघा, हे 3 एकक आहे. आता इथे उदाहरण घेण्यासाठी मी बघा इथे 3, इथे पण 3 आणि इथे पण 3 ही संख्या लिहिली. म्हणजे ही संख्या कोणती झाली, 333. आता हे 3 एकक आहे म्हणजे याची किंमत किती आहे, फक्त 3 आहे, बरोबर आहे. आणि इकडून बघा, इकडून डावीकडे जाताना हे दशकातले 3 आहेत, 3च आहेत पण हे दशकाचे आहेत. मग या 3पेक्षा या 3ची किंमत दसपटीने जास्त आहे, म्हणजे हे 3 दशक आहेत म्हणजे याची किंमत किती आहे, 30 आहे. आणि याच्यापेक्षा याची किंमत सुद्धा 10 पटीने जास्त आहे. मग बघा, हे 30 आहेत, हे 3 शतक म्हणजे हे किती आहेत, 300 आहेत. म्हणजे उजवीकडून संख्यांची किंमत आहे ते उजवीकडून डावीकडे जाताना 10 पटीने वाढत जाते, म्हणजे याच्यापेक्षा याची किंमत 10 पटीने जास्त आहे. बघा, 3 किंमत आहे आणि ह्याची 30 आहे, मग 3 10 30 म्हणजे याच्यापेक्षा याची किंमत 10 पटीने जास्त आहे. आणि हे 30 आहेत म्हणजे या 3 दशक म्हणजे ह्याची किंमत 30 आहे आणि हे 3 शतक म्हणजे याची किंमत 300 आहेत. मग 3 दशक म्हणजे 30 आणि हे 300, मग 30च्या दसपटीपेक्षा हे किती आहेत, म्हणजे याच्यापेक्षा हे दसपटीने याची किंमत किती आहे, जास्त आहे. म्हणजे डावीकडे जाताना 10 पटीने किंमत वाढते आणि इकडे जाताना मात्र उजवीकडे जाताना 10 पटीने किंमत कमी होते. आता आपल्याला फक्त या व्हिडिओमध्ये काय शिकायचं आहे की 3 अंकी संख्या अक्षरामध्ये व्यक्त करणे, मग त्या कशा लिहायच्या ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, इथे मी एकक, दशक आणि शतक लिहिलेलं आहे.
आणि त्यानुसार याच्यामध्ये संख्यासुद्धा ठेवलेल्या आहेत. आता आपण संख्या वाचताना इथून वाचतो, म्हणजे डावीकडून आपण उजवीकडे वाचत जातो, म्हणजे या पद्धतीनं असं वाचत जातो. मग आता 8 शतक आहे, मग इथे 8 आहे ना, मग इथे 8 आहे ती संख्या, जो अंक दिसतोय तो आहे तो अंक लिहून घ्यायचा. 8 दिसतोय ना, मग 8 लिहून घ्यायचा. शतकाच्या घरात आहे, मग त्याच्या पुढे शतक म्हणजे शे, हो की नाही? शतकाला आपण शतक म्हणजे 100, 100 म्हणजे शे, मग 8 अंक आहे तसं लिहायचा आणि त्याच्या पुढे फक्त शे जोडायचा, 800. आता दशकाच्या घरामध्ये ते काहीच नाही आहे, मग काहीच नाही, 0 म्हणजे काहीच नाही, मग काहीच नाही म्हणजे काही नाही लिहिलं तरी चालतं. आणि 3 एकक, एककाच्या घरामध्ये 3 आहेत, 3 एकक आहेत म्हणजे 3 सुट्टे आहेत, म्हणजे फक्त आपल्याला काय लिहायचं आहे 3, 803. मग ही संख्या आपण कशी लिहिली, 803. आता बघा इथे आपण एक अंक लिहिला होता 333. मग बघा हे 3 शतक म्हणजे 300, बघा इथे 3 आणि हे शे. आता बघा ही सिंगल 30 30 किंवा 3 असं लिहायचं नाही आहे, शतकाचं घर फक्त सेपरेट लिहायचं आहे आणि हे दोन्ही जे आहेत दशक आणि एककाचं घर एकत्र लिहायचं आहे. मग आपल्याला माहिती आहे 3वर 3 किती, 33. मग इथे लिहायचं आहे 333 या पद्धतीनं. बाकीचे आपण उदाहरणं घेऊया म्हणजे आपल्या लक्षात येईल. आता बघा इथे मी काही उदाहरणं लिहून घेतलेली आहेत. 645. आता इथे पण सेम तीच मेथड. बघा इथे हे एककाचं घर आहे, हे दशकाचं घर आहे आणि हे शतकाचं घर आहे. मग मी नेहमी सांगते, मगाशी मी सांगितलं की हे सेपरेट मांडायचं आणि हे दोन्ही घरं एकच मानायची. मग हे 6 आहे तशी संख्या लिहून घ्यायची आहे इथे 6 शतकाच्या घरात आहे म्हणून फक्त पुढे शे जोडायचं आहे. काय जोडायचं आहे? 6 म्हणजे 600 आणि हे 4वर 5 किती, 45. मग इथे लिहून घ्यायचं आहे 45 या पद्धतीनं. बघा अजून अशी मी 2-3 गणितं घेणार आहे. आता इथे बघा 8, आता प्रत्येक वेळेस आपण एकक दशक शतक हे लिहायची गरज नाही, आता आपल्याला माहीत झालंय की हे एकक दशक आणि हे शतक आहे. आता हे 8 आणि शतकाच्या घरात म्हणून आपण इथे काय लिहितो 8 आणि इथे काय जोडतो शे, 800 आणि हे एकत्र काय लिहितो आपण 30, 830 या पद्धतीनं. आता इथे पण सोपं आहे. बघा हे 900, आता मध्ये काहीच नाही आहे. बघा इथे 9 सेपरेट आणि हे दोन्ही एकत्र, मग 0 9 आहे, 9च्या अगोदर 0 आहे, मग इथे काहीच नाही आहे दशकाच्या घरात, मग फक्त इथे 9 म्हणायचं, 909, शून्याचा उल्लेख करायचा नाही. आता इथे पण बघा 777, 700. बऱ्याच वेळा मुलांना मराठी अंक लिहिताना प्रॉब्लेम येतो, इंग्लिशमधले अंक लवकर येतात पण मराठीतले अंक लवकर येत नाहीत. पण बघा सातावर पूज्य 70 आणि 70च्या पुढे 7 बोटं मोजल्यावर किती येतं 77.
77 या पद्धतीनं. आता बघा इथे 900, इथे काहीच नाही आहे, फक्त शतकाच्या घरातच संख्या आहेत, दशक आणि एककाच्या घरामध्ये 0 आहे. मग इथे फक्त काय लिहायचं आहे? 9 आणि पुढे काय जोडायचं आहे? शे, म्हणजे 900. बघा आता हे झाले साधे अंक. याच्या पुढे मात्र थोडेसे आपण वेगळे अंक घेणार आहोत. हे पण सोपं आहे, 445. बघा इथे 445. बघा इथपर्यंत आपणा सगळ्यांना अंक येतात. आपला गोंधळ कुठे होतो मुलांचा, तर यासारख्या अंकांमध्ये गोंधळ होतो. आता हा नंबर कोणता आहे हा मात्र मला तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे की याची म्हणजे हा जो अंक आहे तो अक्षरामध्ये कसा लिहितात ते मला तुम्ही कमेंट करून कमेंटमध्ये सांगायचं आहे. पुढचा अंक बघा इथे 125. आता हे ज्यावेळेस 25, शेवटला 50 आणि 75 या प्रकारचे अंक असतात ते लिहिताना मात्र काळजी घ्यायची आहे. कशी? हे दोन प्रकारे लिहितात. एक झाली आपली ही शे जोडून लिहायची पद्धत, म्हणजे पहिली पद्धत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. बघा एक, आता बघा एकक, हे एकक, हे दशक आणि हे शतक. एक शे. मग इथे पहिली पद्धत सांगते, आधी एक लिहायचा आणि पुढे शे जोडतो आणि हे दोनावर 5 किती? 25. ही सोपी पद्धत आहे, सगळ्यांना येणारच आहे. पण बऱ्याच वेळा पर्यायमध्ये हे उत्तर नसतंच, वेगळंच उत्तर असतं. मग अशा वेळी काय करायचं आहे, तर त्याच्यासाठी दुसरं सुद्धा लिहिण्याची एक पद्धत आहे. मग कोणती पद्धत आहे दुसऱ्या पद्धतीने लिहायची, तर बघा आता आपल्याला माहिती आहे एक आहे, शे म्हणजे शेकडा, शेकडा म्हणजे 100, बरोबर आहे. बघा शतक, शतक म्हणजेच 100 आणि 100 म्हणजेच हे असे 100, बरोबर आहे. मग आता एक शतक आहे म्हणजे हा पूर्ण भाग आहे. बघा इथे मी देते हा एक पूर्ण भाग आहे, बरोबर आहे, त्याला पूर्ण आपण म्हणतोय. आता इथे 25 आहे, हाच भाग आहे, याचे मी 4 भाग करते. बघा इथे मी 4 भाग करते. हा जर 100 आहे तर याचे मी ह्याच 100चे मी 4 भाग केले तर हा जो पाव भाग आहे तो कितीचा होणार? हा 25, हा 25, हा 25 आणि हा 25. मग हा जो एक भाग मी रंगवलाय तो कोणता झाला? पाव भाग झाला. काय म्हणायचे? पाव भाग. म्हणजे 100चा, बघा ह्या पूर्ण 100चा हा पाव भाग म्हणजे 25 ज्याला आपण म्हणतो, ठीक आहे. आता संख्येमध्ये मग असं लिहायचं का की 100 पाव असं लिहायचं का, तर बिलकुल नाही. मग आपण 125 सुद्धा म्हणतो. आता बघा ह्या 25ला आपण सव्वा म्हणतो. बघा हा म्हणताना सिंगल म्हणताना ह्या पूर्ण याच्यामध्ये फक्त आपण हा पाव भाग म्हणतो, पण आता हा एक पूर्ण आणि ह्याच्यामधला हा वरचा पावभाग रंगवलेला, मग याला आपण काय म्हणतो? सव्वा म्हणतो. काय म्हणतो? सव्वा. म्हणजे एक पूर्ण. बघा आपण जर चपातीचं उदाहरण द्यायचं झालं तर बघा ही एक पूर्ण गोल चपाती आहे, बरोबर आहे. आईने आपल्याला एक चपाती दिली आणि या दुसऱ्या चपातीचे आईने 4 भाग केले, त्यातले आपण ही वरची एकच चपाती खाल्ली. मग आपण काय म्हणतो की मी एक आणि चतकर चपाती केलो, हे आपल्या बोली भाषेमध्ये झालं. पण दुसऱ्या भाषेमध्ये आपण काय म्हणतो, मी सव्वा चपाती खाल्ली, म्हणजे एक चपाती पूर्ण खाल्ली आणि त्याच्यावर हा पाव चपातीचा तुकडा खाल्लाय, म्हणजेच काय म्हणतो आपण, मी सव्वा चपाती खाल्ली. किती म्हणतो? सव्वा एक चपाती खाल्ली किंवा नुसतं म्हणतो सव्वा चपाती खाल्लो.
मग आता बघा इथे 125, मग त्याला आपण 125 पण म्हणतो. आणि जर इथे पुढे जर 25 असेल तर दुसरी लिहिण्याची पद्धत आहे, 25ला आपण सव्वा म्हणायचं आणि हे माहिती आहे एक आहे, एकशे लिहिण्याच्या ऐवजी फक्त आपण जर शे लिहिलं तरीही उत्तर आपलं बरोबर येणार आहे. मग सव्वा एकशे लिहिण्यापेक्षा आपण सव्वाशे लिहायचं आहे. मग 125ला आपण 125 पण म्हणू शकतो आणि दुसरी पद्धत आहे सव्वाशे. दुसरं एक उदाहरण घेऊया आपल्या, म्हणजे आपल्या लक्षात येईल. आता इथे 325 आहे. बघा दोन पद्धती आहेत त्याच्या. एक सोपी पद्धत मी आधी सांगितली 300 आणि हे डायरेक्ट लिहायचं आहे 25, ही झाली पहिली पद्धत. आता दुसरी पद्धत काय, 3 पूर्ण, बघा 1 2 आणि हे 3 पूर्ण आणि चौथ्यामधला हा पाव भाग ज्याला आपण सव्वा म्हणतो की नाही. मग हा जो लक्षात ठेवायचा आहे, जर पुढे 25 असेल तर याचा आधी लिखाण करायचं आहे. या 25ला आपण काय म्हणायचंय, सव्वा म्हणायचंय, सव्वा. आणि इथे किती आहे, 3 आहे. मग इथे 3 लिहून घ्यायचे, सव्वा तीन. आणि हा शतकाच्या घरात आहे म्हणून पुढे काय जोडतो आपण, शे. मग बघा 325 म्हणजेच आपण काय म्हणतो, सव्वा तीनशे. आता बघा 225, साध्या भाषेमध्ये आपण पहिली भाषा पहिल्या ह्याच्यामध्ये पद्धतीमध्ये असं लिहितात 225, हे झाली पहिली पद्धत. दुसरी पद्धत बघा, मी सांगितलं आताच की ही पहिल्यांदा हे 25 जर पुढे असेल तर हे पहिल्यांदा लिहायचं, 25 म्हणजेच हा वरचा पाव भाग. मग पाव भागालाच आपण काय म्हणतो, सव्वा म्हणतो. मग इथे काय लिहून घ्यायचं आहे, सव्वा. आणि हे 2 आहे आणि 2 कुणाच्या घरात आहे, शतकाच्या घरात आहे, एकक दशक शतकाच्या. मग शतकाच्या घरात असल्यावर आपण काय जोडतो, सॉरी काय जोडतो, शे जोडतो. मग सव्वा दोनशे. मग बघा 325 म्हणजे सव्वा तीनशे, 225 म्हणजे सव्वा दोनशे. म्हणजे हे 25चं आधी वाचन करायचं, म्हणजे त्याला सव्वा म्हणायचं आणि पुढे ह्याला शे जोडायचे 200. या पद्धतीने बघा 425 ही पद्धत सगळ्यांना माहिती आहे, 400 हे 25. आणि दुसरं कोणतं आहे, काय म्हणायचं याला, सव्वा, याला आधी म्हणायचं सव्वा आणि हे 400, सव्वा चारशे. मग या पद्धतीने मी ही बाकीची सुद्धा उदाहरणं सोडवून घेतलेली आहेत. मुलांची याच पद्धतीने जर प्रॅक्टिस करून घेतली, आधी वर 25 म्हणजे सव्वाची प्रॅक्टिस करून घेतली तर मुलांना अवघड जाणार नाही. मग सगळ्या संख्या लिहिताना आपण सव्वा आणि मग पुढच्या संख्या लिहितो. फक्त ह्या दोन संख्या याला स्टारच करायचं, हे लक्षातच ठेवायचं आहे. 125ला आपण सव्वाशे म्हणतोय आणि 225ला सव्वा दोनशे म्हणतोय. फक्त हे महत्त्वाचं आहे सव्वाशे, बाकी सगळं काय आपल्याला लिहायला सोपं आहे. पुढचा बघूया प्रश्न. आता बघा इथे 150 आहे. पहिली पद्धत आपल्याला माहिती आहे, इथे 150 हे आपण असं लिहितो. दुसरी पद्धत म्हणजे काय, आता हा शेकडा म्हणजे हा 100 पूर्ण आणि हा 50 म्हणजे काय, मगाशी जसा पाव भाग तसा हा 100चा अर्धा भाग म्हणजे हा वर किती आहे? 50 आहे. हा 50 आणि हा 50 मिळून पूर्ण 100 होतो. मग आपल्याला हा एक पूर्ण म्हणजे जो 100 आहे आणि हा वरचा अर्धा म्हणजे वरचा अर्धा, मग त्याला आपण काय म्हणतो बघा 150 असेल तर त्याला आपण काय म्हणतो? 150. बघा एक चपाती आणि वर ही अर्धी चपाती, त्याला आपण काय म्हणतो? 1.5 चपाती म्हणतो. मग इथे शे जोडायचं आहे कारण इथे शतकापर्यंत संख्या आहेत, शतकाचं घर म्हणून मग पुढे 150. आता 250 लिहिताना पण सेम तसंच आहे, इथे लिहायचं आहे 200 आणि हे लिहायचं आहे 250. आणि इथे काय म्हणतो बघा 2 चपात्या, बघा इथे ही एक चपाती, ही एक चपाती आणि ही वरची अर्धी चपाती. मग आपण काय म्हणतो 2 पूर्ण चपात्या आणि ही वरची अर्धी चपाती, त्याला आपण काय म्हणतो मी अडीच चपात्या खाल्ल्या, मग अडीच आणि पुढे काय जोडायचं शतकाचं घर आहे म्हणून शे, 250. बाकी सगळे खूप सोपं आहे. आता हे 300 बघा ही पद्धत माहिती आहे आपल्याला, काय आपण वाचन करताना इकडून करतो. बघा हे एकक, हे दशक आणि हे शतक, 5 शतकाच्या घरात आहेत म्हणून मग 500 आणि हे दोन्ही एकत्र 50. ही झाली पहिली पद्धत. आता इथे पण 350 असं. आता फक्त 150ला 150 म्हणायचं हे लक्षातच ठेवायचं आहे, 250ला मात्र 250 म्हणायचं हे लक्षातच ठेवायचं आहे. बाकी सगळ्या किमतींना काय आधी हे वाचताना काय म्हणायचं साडे, बघा 1 2 आणि हे 3 पूर्ण चपात्या आणि वर जर आपण अर्धी चपाती घेतो तर आपण काय म्हणतो मी 3.5 चपात्या खाल्ल्या. मग इथे काय जोडायचं आहे साडे किती आहेत पुढे 3 आहेत आणि कुणाच्या घरात आहेत शतकाच्या, मग 350, साडे आणि हे 300. आता इथे बघा हे किती आहेत 50 म्हणजेच काय पुढे म्हणायचं हे साडे आणि पुढे किती आहे ते 5 शतकाच्या घरात आहेत म्हणून मी इथे काय लिहायचं आहे 550. इथे पण बघा 850 आहेत तर त्याला आपण काय म्हणायचं आहे 850. बघा या पद्धतीनं मुलांची जर प्रॅक्टिस करून घेतली तर मला वाटतं नक्कीच मुलांना यातला एकही प्रश्न त्यांचा चुकणार नाही, सगळेच प्रश्न यातले बरोबर येतील. आणि इथे काय येणार आहे 750. आता पुढचा जो अंक आहे तो आहे पाऊण भागाचा, पुढचा आहे तो पाऊण भागाचा आहे. इथे तुम्हाला मी एक गणित देणार आहे 200. या संख्यांचं वाचन किंवा ही संख्या अक्षरात कशी लिहायची ते मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आता 175 बघा 175 म्हणजे एक पूर्ण चपाती आणि दुसरी चपाती आहे तिचे हे 4 भाग केले तर हा एक भाग, हा एक भाग आणि हे एक भाग, म्हणजे हे 3 भाग रंगवलेत म्हणजे पाऊण भाग, म्हणजे एक पूर्ण आणि 75 म्हणजे हे 3 पाव भाग. मग 75 म्हणजे हे 25, हे 25, हे 25 आणि हे 25, त्यातला 3 भाग म्हणजे किती 75. त्याला आपण काय म्हणतो पाऊण भाग म्हणतो, पाऊण भाग म्हणतो. पण मग लिहिताना कशा लिहायच्या, आता हे 175 बघा, पहिली पद्धतीत आपण लिहितो 175, कारण पहिली पद्धत हे 1 आणि शतकाच्या घरात आहे म्हणून शे जोडला आणि हे दोन्ही एकत्र 75, 75. आणि दुसरी लिहिण्याची पद्धत आधी इकडून लिहायचं आणि मग इकडे यायचं. मग 75 म्हणजे काय? 75 म्हणजेच पाऊण भाग. मग पाऊण शब्द नाही लिहायचा इथे, पावणे लिहायचं. काय लिहायचंय? पावणे. आणि किती आहे इथे? 1 आहे, म्हणून मग 1 लिहायचंय का? नाही. मला सांगा, इथे थोडाच भाग कमी, नाही तर हा जर भाग पूर्ण रंगवला तर पूर्ण 2 पूर्ण होत आहेत. म्हणजे ही एक पूर्ण चपाती आणि ही दुसरी चपाती पूर्ण व्हायला चतकरच भाग कमी आहे. मग 1.75 म्हणतात, ओके ना? म्हणजे 2 चपात्या पूर्ण व्हायला पावच भाग कमी आहे. मग इथे पाऊण म्हणायचं आणि इकडच्या ह्याच्या पुढची संख्या घ्यायची, म्हणजे 175. काय म्हणायचं? इकडची एक संख्या वाढवायची, हे पावणे आणि हे एकच्या पुढची संख्या 175 म्हणायचं. आता इथे बघा 275 साधी भाषेमध्ये म्हणजे पहिल्या पद्धतीमध्ये असं लिहितो आपण 275, 275. आणि आता ह्याच्यामध्ये या 75चं आधी वाचन करायचं. 75 म्हणजेच पाऊण भाग, पाऊण भाग म्हणजेच काय म्हणतो आपण? पावणे. आता 3ला पाव भागच कमी, बरोबर आहे. बघा, ही एक चपाती, ही एक चपाती आणि तिसऱ्यामधली ही पाऊण चपाती, ओके या पद्धतीनं म्हणजे 3 चपाती व्हायला पाव भागच कमी आहे. मग इथे काय म्हणायचं? पावणे आणि 2च्या पुढची संख्या घ्यायची. 2च्या पुढची संख्या कोणती आहे? 3 आहे आणि शतकाच्या घरात आहे म्हणून मग त्याच्या पुढे काय लिहायचंय? 275. बघा, या अंकांचा जेवढा जास्तीत जास्त आपण सराव करू तेवढे अंक आपल्याला लवकर येणार आहेत. बघा, या पद्धतीनं 375, 675, 875, 900, 750. आता 775 ही एका पद्धतीने, या दुसऱ्या पद्धतीमध्ये ही संख्या कशी लिहायची, असे एकूण मी तुम्हाला 3 प्रश्न कमेंटमध्ये कमेंट करून मला त्याची उत्तरं सांगायची आहेत. आशा करते आपणा सर्वांना व्हिडिओ समजला असेल आणि आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.